सध्या बाजारामध्ये गावठी भाजी यायला सुरुवात झाली आहे. त्यातलीच एक भाजी म्हणजे नवलकोल. काही जण याला अलकुलसुद्धा म्हणतात. घरी आणून ह्याच्यावरचे साल काढून घ्यायचे आणि बटाट्याच्या काचऱ्या करतो ना तशा पातळ काचऱ्या करून घ्यायच्या. ही भाजी शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे ह्याच्या काचऱ्या अशा बारीक करून घ्यायच्या. एका साईडला लोखंडी तवा गरम करायला ठेवला, त्यावरती टाकला ठेचलेला लसूण आणि हिरवी मिरची. लसणीचा कलर थोडा चेंज झाला की मग एक मोठा कांदा टाकायचा आहे, बारीक चिरलेला कांदा जरा जास्त घ्यायचा आणि कट करून घेतलेलं अलकुल टाकून व्यवस्थित परतून झाकण ठेवून वाफेवरती पाच मिनटं शिजवायचं आहे. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ, अलकुलचा पाला आणि तुम्हाला हवं असल्यास यामध्ये टोमॅटो टाकू शकता. सगळं व्यवस्थित मिक्स करून पुन्हा एकदा वाफेवरती छान शिजू द्यायचं आहे. हे अलकुल कोवळं होतं म्हणून लगेच शिजलं आहे. कधी कधी जूनसुद्धा असतं, मग शिजायला थोडा वेळ लागतो. भरपूर सारं ओलं खोबरं टाकायचं आणि गरमागरम भाकरी, चपाती, भाताबरोबर आणि पेजेबरोबरसुद्धा खूप छान लागते. एकदा नक्की करून पहा. एन्जॉय.